श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेल्या स्वामी लीला मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. आज पुन्हा एकदा बीडमध्ये घडलेला एक अत्यंत दिव्य चमत्कार मी आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुराव्यांसकट दाखवणार आहे. बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींची निस्सीम भक्ती करतो, तेव्हा स्वामी भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि याच भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, बीडमध्ये राहणाऱ्या सौ रजनी रणजित सुकाळे या ताईंचा हा अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ रजनी आणि मी बीडमध्ये राहते. खरं तर माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती. नेहमीच स्वामी भक्तांचे अनुभव मी स्वामी शक्ती आणि आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती ऐकत असायचे. असंख्य वेळा मलाही वाटायचे कधीतरी स्वामी भक्तांपर्यंत माझी ही प्रचिती नक्की पोहोचावी आणि आज खूप आनंद होत आहे, कारण पल्लवीताईंमुळे आणि स्वामींच्या कृपेने आज माझा अनुभव मी सगळ्यांना सांगत आहे. खूप जुनी किंवा असंख्य वर्षांपासून मी स्वामी सेवेत अजिबात नव्हते, मात्र स्वामींनी जी प्रचिती मला दिली ती जन्मोजन्मी स्वामी केल्यासारखीच होती. खरं तर माझी जीवाभावाची एक मैत्रीण, जिचं नाव स्वप्नजा, आमची दोघींची सख्ख्या बहिणींसारखी जवळीक होती. तिचं माझ्यावरती प्रचंड प्रेम आणि मी सुद्धा तिला माझ्या बहिणीसारखं मानत होती.
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा तिने मला स्वामींची मूर्ती भेट म्हणून दिली, कारण तिच्या घरातील प्रत्येकजण हा स्वामी सेवेत होता आणि ती सुद्धा स्वामींची सेवा करत होती. तिच्यापासनं दुरावले तरीही स्वामी स्वरूपात ती आणि तिचं प्रेम नेहमी माझ्यासोबत राहील म्हणून तिने मला स्वामींची मूर्ती भेट दिली आणि तिने मला स्वामी सेवा करायला सांगितली. मी सुद्धा आनंदित होते. लग्नानंतर ती मूर्ती मी माझ्या सासरी आणली. आमचं जे देवघर आहे त्या देवघरात ही मूर्ती मी ठेवून दिली. सुरुवातीचे चार महिने अत्यंत सुखात गेले. मी स्वामींना अभिषेक घालत होती, स्वामींची आराधना करत होती. देवघरात असणाऱ्या सर्व बाकीच्या देवांची सुद्धा मी पूजा करत होती. मात्र चार महिन्यानंतर माझ्या सासूबाई ह्या आम्हाला सोडून गेल्या. बऱ्याच वर्षांपासून त्या आजारी होत्या. लग्नाच्या चार वर्षानंतर त्यांचं निधन झालं. माझ्या सासूबाईंचं आणि माझ्या पतीचं एकमेकांवरती खूप प्रेम. माझे पती त्यांच्या आईशिवाय पाच मिनिटंसुद्धा राहू शकत नव्हते. खरं तर ते सुद्धा खूप दैववादी होते. असंख्य पारायण करायचे. त्यांची गणपती बाप्पांवरती प्रचंड श्रद्धा होती. मात्र तरीही आपली आई वाचली नाही याचे दुःख त्यांच्या मनात होते. जेव्हा माझ्या सासूबाई वारल्या तेव्हा त्यांनी आमचं देवघर काढून टाकलं. त्यांचा देवावरचा विश्वास उडून गेला. त्यांनी मला स्वामींची मूर्ती विसर्जित करायला सांगितलं. मात्र मी त्यांच्या या निर्णयास मान्यता देत नव्हते. आमचे दोघांचे भांडणं झाले. मी माहेरी निघून आले. पण त्यांनी मला एकच अट दिली, तू जर कुठल्याही देवाची पूजा करणार नशील तरच या घरात राहा. मग माझ्या माहेरच्यांनीही मला समजावले, तुझं लग्न झालंय, आता तुला त्यांचंच ऐकावं लागेल असे त्यांनी मला सांगितले. माझ्याकडे कुठलाही पर्याय नव्हता. माझ्या माहेरी देखील माझी परिस्थिती ही गरीबच होती. आता नाईलाजाने मी पुन्हा सासरी आले. स्वामींची मूर्ती मात्र पाण्यात विसर्जित करण्याचे धाडस माझ्यात मुळीच नव्हते. मग मी ती मूर्ती लाल रंगाच्या कापडात घट्ट गुंडाळली आणि माझं जे एक रिकामं कपाट होतं, ज्या कपाटात मी माझ्या जुन्या साड्या ठेवायचे, त्याच कपाटात ही स्वामींची मूर्ती मी त्या कापडात गुंडाळून ठेवून दिली. त्याच्यानंतर घरात सगळं उत्तम होतं. मात्र तरीही मला नेहमीच स्वामींची आठवण यायची. जेव्हा पती कामासाठी बाहेर जायचे तेव्हा ते लाल कापड मी सोडायचे, स्वामींना नमस्कार करायचे आणि हात जोडून मी स्वामींचे दर्शन घ्यायचे. अशीच चार वर्ष निघून गेली. चार वर्ष गेल्यानंतरही मलाही कुठल्याही प्रकारचे अपत्य नव्हते. आता बघता बघता चार वर्ष उलटली. आजूबाजूचे, शेजारचे, नात्यातले सगळेच लोक मला विचारू लागले. मला बाळ हवं होतं, पण काही केल्या बाळ होत नव्हतं. डॉक्टरांचे सल्ले घेतले, असंख्य ज्योतिष केले, बाबा बुवा सगळ्या ठिकाणी फिरलो, मात्र कुठेच काही घडत नव्हते. एके दिवशी माझ्या सासूबाईंचं चौथं वर्षश्राद्ध होतं. घरामध्ये बरीचशी लोकं आली होती. नात्यातली जवळची सगळीच लोकं त्या दिवशी आमच्या घरात जमली होती. सकाळी ब्राह्मणाने वर्षश्राद्धाची पूजा घातली. दुपारी लोकांचे जेवण झाले. जेवण आटपले आणि लोकं निघून गेली. संध्याकाळी सहा साडेसहाची वेळ असेल, संपूर्ण घर खाली झाले. घरात मी, माझे पती आणि माझी मोठी नणंद आम्ही तिघेच होतो. मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होते. माझी नणंद ही बेडवरती अंग टाकून होती आणि माझे पती मोबाईल बघत होते. तितक्यातच काहीतरी आवाज आला. माझ्या पतीने मला विचारले, तुला आपल्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज येतोय का? मी त्यांना म्हणाले, छे, असा कसलाही आवाज येत नाहीये, तुम्हाला भास झाला असेल. त्याच्या पंधरा मिनिटात हाच आवाज माझ्या नंदेलाही आला आणि तीही म्हणाली, मलासुद्धा आपल्या घरात बांगड्यांचा आवाज येतोय. त्याच्यानंतर काही वेळाने मलासुद्धा हा आवाज येऊ लागला. जवळपास एक तास आमच्या घरात खळखळणाऱ्या बांगड्यांचा आवाज येत होता. हा आवाज कुठून येतोय, नक्की हा आवाज का येतोय, आम्हाला काहीच कळेना. आम्ही तिघेही प्रचंड घाबरलो. काहीतरी बाहेरील बाधा, भूत आपल्या घरात आलं असेल असेच आम्हाला वाटले. आणि त्याच दिवशी सासूंचं वर्षश्राद्ध होतं. त्याच्यानंतर आम्ही घरातील पूर्ण दरवाजे, खिडक्या बंद केल्या. तिघेही एकाच ठिकाणी बसलो आणि काय करावे सुचत नव्हते. तितक्यातच जे कपाट इतके वर्ष बंद असायचे त्या कपाटाचा उजवा दरवाजा आपोआप उघडला. खरं तर तुम्हाला खोटं वाटेल, मात्र माझ्या आयुष्यात हे सत्य घडले. जसा कपाटाचा दरवाजा उघडला, मी अजूनच घाबरले. मी दरवाजा लावण्यासाठी तिथे गेले तर तो खळखळणाऱ्या बांगड्यांचा आवाज त्या कपाटातून येत असल्याचे मला जाणवले.
मी माझ्या नंदेलाही सांगितले, हा आवाज या कपाटातून येत आहे. माझे पतीसुद्धा तिथे आले. त्याच्यानंतर साड्या बाजूला केल्या आणि ज्या लाल कापडात स्वामींची मूर्ती आम्ही गुंडाळली होती ती मूर्ती आम्ही कपाटातून बाहेर काढली. माझे पती माझ्यावर प्रचंड चिडले. तूच काहीतरी भूतप्रेत करत असशील, तुझ्याच अंगात काहीतरी नखरे असतील असे त्यांनी मला चिडवले. मात्र मी त्यांना स्वामींची काहीतरी अनुभूती असेल असेच सांगितले. त्याच्यानंतर माझ्या नंदेने आमच्या दोघांचे भांडण शांत केले. तुम्हाला सांगते, त्याच्या पंधराच मिनिटात चक्क स्वामींच्या मूर्तीतून माझ्या सासूबाईंचा आवाज आला आणि माझ्या पतींना, म्हणजे माझ्या पतीचं नाव रणजित होतं आणि त्या लाडाने त्यांना रंजू असे म्हणायच्या. त्या मूर्तीतून चक्क रंजू मी येत आहे, रंजू मी येत आहे, तीन वेळा चक्क हे उद्गार आम्हाला ऐकू आले. जसे हे स्वामींच्या मुखातून उद्गार आले तसे माझे पतीसुद्धा थरथर कापू लागले. त्या क्षणी माझ्या डोळ्यातून पाणी आले. खरं तर मी सुद्धा प्रचंड घाबरली होती. अंगावर घामाच्या धारा वाहत होत्या. मी तसाच माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि तिला हे सगळे सांगितले. जी स्वामींची मूर्ती मी कपाटात ठेवली तिथून बांगड्यांचा आवाज येत आहे आणि आज वर्षश्राद्धाच्या दिवशी माझ्या सासूबाई यांच्याशी बोलत आहेत. तिने आम्हाला धीर दिला. तिने सांगितले, काहीतरी चमत्कार असेल, ती मूर्ती कपाटात ठेवू नको, कपाटातून बाहेर काढ आणि ती मूर्ती तुझ्या कुठल्या तरी एखाद्या छान चौरंगावर ठेव, कारण आमच्या घरात देवघर नव्हते. माझ्या नंदेने माझ्या पतीला समजावले, बघ आपली आई चार वर्षांनी तुला आवाज देत आहे, काहीतरी चमत्कार घडणार आहे, तू वहिनीला काहीच बोलू नकोस. मग त्यांनी सुद्धा मान हलवली. ती मूर्ती आम्ही बाहेर काढून चौरंगावरती व्यवस्थित ठेवून दिली. तुम्हाला सांगते, त्याच्या तीन महिन्यापर्यंत कंटिन्यू खळखळणाऱ्या बांगड्यांचा आवाज त्या मूर्तीतून येत असायचा. हा आवाज मी रेकॉर्डही केलेला आहे आणि तुम्हाला ऐकवण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी हा आवाज पाठवत आहे.
ताई म्हणतात, असा आवाज सलग तीन महिने येत होता आणि त्या तीन महिन्यानंतर आम्हाला गुड न्यूज मिळाली. चक्क साडेचार वर्षानंतर मी प्रेग्नंट राहिले. तुम्हाला सांगते, मी ज्या दिवसापासनं प्रेग्नंट होते प्रत्येक दिवशी मला सतत माझ्या डोळ्यांना माझ्या सासूबाई दिसायच्या आणि स्वप्नात स्वामीरूपी माझ्या सासूबाई माझ्या जवळ यायच्या. मी माझ्या नंदेला आणि माझ्या पतीलाही हे सांगायचे, मात्र पतीचा विश्वास नव्हता. बरोबर पाच वर्ष पूर्ण झाली आणि पाचव्या वर्षीचं माझ्या सासूचं वर्षश्राद्ध होतं आणि त्याचवेळी मला नववा महिना होता. नवव्या महिन्याची डिलिव्हरीची तारीख ही मला पंधरा दिवस पुढे दिली होती. पण माझ्या सासूबाईचं सकाळी साडे अकरा वाजता आम्ही श्राद्ध घातलं आणि त्याच्यानंतर दुपारी अडीच वाजता माझ्या पोटात दुखू लागलं. इमर्जन्सी मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि बरोबर साडेचार वाजता माझी डिलिव्हरी झाली आणि मला कन्यारत्न झालं, जे हुबेहूब माझ्या सासूबाईंसारखं दिसत आहे. त्यावेळी माझे पती स्वामींच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाले, कारण माझी मुलगी ही चक्क जशीच्या तशी माझ्या सासूबाईंसारखी दिसते आणि त्यांच्या पाचव्या वर्षश्राद्धेलाच ही मुलगी जन्माला आली. त्यामुळे सगळ्यांची खात्री पडली की आपली गेलेली आई पुन्हा आपल्या घरात परत आली. हे स्वामी लीला पाहून माझे पती ढसाढसा रडले. ही स्वामी लीला पाहून माझी नणंदसुद्धा पूर्ण हळवी झाली. खरंच त्यानंतर माझ्या घरात दिवस रात्र स्वामींची पूजा केली जाते. स्वामींचा तो चमत्कार, स्वामींची मूर्ती कपाटात बंद ठेवली, मात्र तरीही स्वामींनी अनुभूती दिली. आई होण्याचं सौख्य मला दिलं आणि माझ्या पतीची अपूर्ण असणारी जी इच्छा होती, त्यांच्या आईवर असणारं त्यांचं प्रेम, शेवटी त्यांच्या आईसुद्धा घरात पुन्हा परत आली. खरंच स्वामींनी आमच्या आयुष्यात असंख्य उपकार केले. कितीही सेवा केली तरी त्यांचे हे उपकार कधीच फिटणार नाही. स्वामींमुळे माझ्या आयुष्यात हे आलेलं भाग्य मी कधीच विसरणार नाही. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.